बघा, एका व्यक्तीने काही रक्कम पहिल्या तीन वर्षासाठी दसादशे दहा टक्के व्याजाने, नंतरच्या तीन वर्षासाठी पंधरा टक्के व्याजाने व शेवटच्या पाच वर्षासाठी पाच टक्के व्याजाने दिली तर त्या व्यक्तीला दोन हजार चारशे रुपये सरळ व्याज मिळाले असेल तर ती रक्कम शोधा. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न विचारत असताना तो प्रश्न माझ्या नंबरवर जसाच्या तसा टाकत जा. विथ ऑप्शन म्हणजे पर्यायासह टाकत जा. कधी कधी पर्यायाकडे बघितल्यानंतर गणित सोडण्याचा मार्ग गवसत असतो. त्यामुळं वाघ सरांना प्रश्न टाकताना मी तुमची सेवा करण्यासाठी निमित्त आहो, सगळी सेवा ईश्वर करून घेत असतो. लेकरांनो, प्रश्न टाकत असताना पर्यायासह टाका, लक्ष द्या. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न आहे, एका व्यक्तीने काही रक्कम पहिल्या तीन वर्षासाठी दसादशे दहा टक्के व्याजाने, नंतरच्या तीन वर्षासाठी पंधरा टक्के व्याजाने व शेवटच्या पाच वर्षासाठी पाच टक्के व्याजाने दिली तर त्या व्यक्तीला दोन हजार चारशे रुपये सरळ व्याज मिळाले असेल तर ती रक्कम शोधा. प्रश्नामध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की प्रश्नामध्ये मुदत आणि व्याज दर दर्शवला. या गणिताला एकदम साध्या सोप्या सहज समजेल अशा पद्धतीनं सोडवायचं कसं? प्रश्नामध्ये पहिली मुदत तीन वर्षे आहे. इथं गुणिला स्वरूपात पहिला दर व्याजाचा दहा टक्के, दुसरी मुदत तीन वर्ष. लेकरांनो लक्ष द्या, दुसऱ्या प्रकरणातील व्याजदर पंधरा टक्के सर, इथं पंधरा टक्के मांडा. आता तिसरी मुदत शेवटची अर्थात पाच वर्ष आणि तिसरा व्याजदर पाच टक्के, ही अशी मांडणी करा आणि याचा सरळ सरळ गुणाकार दहा तिरी तीस, आता हे टक्के झाले, पंधरा तिरी पंचेचाळीस हे आता टक्के झाले, पाचा पाचा पंचवीस हे आता टक्के झाले. याची बेरीज करा, पंचेचाळीस आणि पाच पन्नास वीस सत्तर आणि तीस शंभर टक्के. लक्ष द्या, गणिताला सोडवण्यासाठी साधी सोपी पद्धत अशी, त्या व्यक्तीला मिळालेलं हे सरळ व्याज इथं मांडा. लेकरांनो लक्ष द्या, दोन हजार चारशे हे सरळ व्याज आहे, इथं गुणिला हे शंभर टक्के उलटे मांडा, गुणाकार व्यस्त मांडा सारखंच, म्हणून हे शंभर टक्के इथं दर्शवा. अपूर्णांक स्वरूपात शंभर टक्के मांडत असताना शंभर भागीला शंभर, इथं लेकरांनो या शंभरला शंभर गायब, दोन हजार चारशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता या प्रश्नाला सूत्र आणि समीकरणाचा अवलंब करून सोडवायचं कसं? सोडवण्यासाठी एक मित्रांनो सूत्र आहे, व्याज गुणिला शंभर आणि भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत गुणिला दर अधिक स्वरूपात दुसरी मुदत गुणिला दर अधिक स्वरूपात तिसरी मदत मुदत गुणिला दर. लक्ष द्या, हे व्याज दोन हजार चारशे सोबत गुणिला शंभर भागीला आता पहिली मुदत तीन वर्ष आणि गुणिला स्वरूपात व्याजदर दहा टक्के अधिक दुसरी मुदत तीन वर्ष गुणिला व्याजदर पंधरा टक्के अधिक स्वरूपात शेवटची अर्थात तिसरी मुदत पाच वर्ष आणि व्याजदर शेवटचा पाच टक्के. ही अशी मांडणी. अंशातील हा गुणाकार चोवीसशे आणि त्यावर हे दोन शून्य भागीला दहा तिरी तीस अधिक स्वरूपात पंधरा तिरी पंचेचाळीस अधिक स्वरूपात पाचा पाचा पंचवीस. लेकरांनो लक्ष द्या. आता एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दोन लाख चाळीस हजार अंशामध्ये मांडा. छेदामध्ये ही बेरीज करा. पंचेचाळीस आणि पाच पन्नास आणि वीस सत्तर आणि तीस शंभर. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. दोन हजार चारशे ही ती रक्कम आहे. ती रक्कम म्हणजे अर्थात मुद्दल विचारली. चोवीसशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, प्रश्न पाठवत असताना विथ ऑप्शन म्हणजे पर्यायासह पाठवा. कधी कधी पर्यायावरून प्रश्न सोडवण्याचा मार्ग आपल्याला गवसत असतो. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा. प्रश्न हंड्रेड अँड वन पर्सेंट सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर पाठवा, त्या प्रश्नांचं निरूपण तात्काळ केलं जाईल. ओके.